नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की हा बघा, हा जो वन पीस आहे ना, तुम्ही व्यवस्थित पसरून ठेवलेला आहे. म्हटलं जर हँगरला अडकवलं तर तो व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मी हा साडीचा वन पीस शिवलेला आहे. तर हा कस्टमरचा वन पीस मी शिवलेला आहे. तर ह्याची लेंथ बघा अडतीस इंच आहे, कारण त्यांची हाईट थोडी कमी आहे म्हणून थोडा हाईटला हा कमी दिसतोय. तर हा साडीपासून शिवलेला आहे. ह्याला चार मीटर साडी लागलेली आहे. आणि वरती जे तुम्ही बॉडी उंची बघता ना, ही पदरापासून बॉडी उंची तयार केलेली आहे. म्हणजे काट असे आडवे आणि जरासं उभा असा काट लावून ती फॅशन केलेली आहे. पण त्यांनी सिम्पल सांगितल्या कारणाने जास्त अशी फॅशन केलेली नाहीये. आणि खाली जे दिसते ना, तर अशा प्लीट्स घातलेल्या आहेत दीड दीड इंचाच्या, जेणेकरून जास्त घेरदार पण नको होतं त्यांना आणि नॉर्मल असा पाहिजे होता, म्हणजे गाऊनसारखा घरात वापरायला. तर अगदी हलकी फुलकी साडी आहे, वेटला जास्त नाही आहे, त्यामुळं अगदी सुंदर असं वन पीस झालेला आहे. आणि वरती बॉडी उंचीला फक्त मी अस्तर लावलेलं आहे कॉटनचं, आणि खालच्या साईडला त्यांनी सांगितलं अस्तर लावू नका, त्यामुळं खाली अस्तर लावलेलं नाही, फक्त बॉडी उंचीला लावलेलं आहे. आणि याची बाही उंची ठेवलेली आहे सहा इंच, सिम्पलच बाही पण ठेवलेली आहे. बॅक आणि फ्रंट साईडला गोल गळा केलेला आहे. अगदी सिम्पल पण खूप छान असा वन पीस तयार झालेला आहे. म्हणजे तुम्ही पण जर समजा अशा साड्या असतील हलक्या फुलक्या, तर तुम्हीही घरात व गाऊनऐवजी असा वन पीस शिवू शकता आणि खूप सिम्पल पद्धतीनं शिवून अगदी डेली तुम्ही वापरू शकता. तर किती व्यवस्थित असा झालेला आहे. आणि मेन म्हणजे काठ जे होते ना, तर फक्त खालच्या साईडला घेतलेले आहेत, जास्त काठ वरती वगैरे घेतलेले नाही आहेत. तर खूप असा सुंदर वन पीस मी बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा वन पीस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.